घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जानकी आता ओवीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेली आहे. ओवीला फूड पॉयझनिंग झालेलं आहे. डॉक्टर सांगतात, ठीक आहे, तिने काय खाल्लं होतं? यावरती ओवी सांगायला लागते, तिने एक्सपायर झालेला केक, 7 दिवसापूर्वी एक्सपायर झालेला केक खाल्लाय. डॉक्टर म्हणतात, बहुतेक तिला फूड पॉयझनिंग झालेलं आहे. आपल्याला या सगळ्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाची ट्रीटमेंट सुरू करायला लागेल. जे सगळीकडे फूड पॉयझनिंग पोटामध्ये पसरलं आहे त्या सगळ्याला पहिलं स्टॉप करायला पाहिजे आणि त्यासाठी ट्रीटमेंट आम्ही चालू करतोय. तुम्ही आता हॉस्पिटलमध्ये डिपॉझिट भरून मोकळे व्हा आणि हे डिपॉझिट भरा आणि त्यानंतर मग आम्ही पुढची प्रोसिजर सुरू करू. जानकी सांगते, माझ्या मुलीच्या जीवाचा प्रश्न आहे, तुम्ही याच्यावरती उपचार चालू करा, मी पैसे काहीही करून या सगळ्यामध्ये तुम्हाला आणून देते. यावरती डॉक्टर पाहतात, आता ही ऋषिकेश रणदिव्यांची बायको, गावामधलं मोठं प्रस्थ आहे. जरी भांडणं झाली असली तरी आता गावामधलं मोठं प्रस्थ आणि आत्तापर्यंत ऋषिकेश आणि जानकी यांचा चांगला रेकॉर्ड. यावरती आता डॉक्टर तिच्यावरती उपचार करायला सुरू करतात. उपचार करायला सुरुवात केल्यावरती इकडे आता जानकीच्या समोर खूप मोठा प्रश्न असतो. तो प्रश्न असतो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आता पैशांचा. आता हा पैशांचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि या पैशांच्या प्रश्नासाठी जानकी विचार करते, काय करू, कारण हक्काचं पाठीशी असणारा माणूस म्हणजे ऋषिकेश हा तिच्या सोबत नसतो आणि त्यामुळे आता मात्र जानकीच्या मोठे प्रश्न असतो की काय करूया. सगळ्यात पहिलं ऋषिकेशचा शोध घेतला पाहिजे. ऋषिकेशचा शोध घेऊन आता या सगळ्यामध्ये इकडे पैसे जमा करायला पाहिजेत. जानकीच्या गळ्यामध्ये असलेलं एकमेव मंगळसूत्र आणि ते पण खूप अगदी हलकं, हे सगळं देऊन आता जानकी पैसे देण्याचा विचार करत असते, पण ते सुद्धा पैसे तुटपुंजे पडणार असतात. त्यातच आता ऋषिकेशला कुठे शोधू हा जानकीच्या पुढे मोठा गहन प्रश्न असतो. तोपर्यंत इकडे ऋषिकेश सुटण्याचा प्रयत्न करत असतो. तो विचार करतो की जानकी आणि ओवी अडचणीत असतील, ज्याप्रमाणे या लोकांनी मला इकडे डांबून ठेवले त्याचप्रमाणे जर जानकीवरती दुसरं काही, जानकीवरती यांनी काही त्रास दिला तर, किंवा ओवीला काही त्रास दिला तर, नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आता मात्र लवकरात लवकर घरी जायला पाहिजे. आणि म्हणून ऋषिकेश इकडे तिकडे पाहतो तर काही माणसं पत्ते खेळण्यामध्ये बिझी असतात. मग ऋषिकेशला तिकडे पडलेला एक छोटासा चाकू दिसतो. तो चाकू दिसल्यावरती ऋषिकेश तो चाकू घेतो आणि आता त्याच्याकडे हळूहळू आपली खुर्ची सरकवतो. खुर्ची सरकवत आपल्या हाताने तो चाकू घेऊन हळूहळू सगळ्या आता त्या दोऱ्या कट करायला लागतो. तोपर्यंत बाजूची माणसं ही आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे दारूच्या नशेत असतात की ऋषिकेशला बांधून ठेवले, उद्या त्याचा काय हाल हवाला करायचा ते सयाजीराव करतील. आणि निघता निघता ऋषिकेश हात त्याच्या दोरी कट करतो आणि तिथून बाहेर निघणार त्यावेळेला त्याच्या कानावरती एक वाक्य पडतं, ते म्हणजे सयाजीराव शिंदे. सयाजीराव आता मात्र सयाजीराव विखे पाटील यांनी आपल्याला सुपारी दिले, त्यामुळे सयाजीराव विखे पाटलांना आपण इन्फॉर्म करायचं की हा माणूस इकडे आहे, तुम्ही उद्या येऊन याला हे करा. यावरती आता इकडे तो ऋषिकेश लपून छपून सगळं ऐकायला लागतो. त्यावरती ती माणसं सांगत असतात सयाजीला फोन करून की तुमच्या ऋषिकेश रणदिवेला आम्ही इकडे पकडून ठेवलंय. यावरती त्या फोनवरती ऐश्वर्याचा आवाजसुद्धा स्पीकरवरती ऋषिकेशला ऐकू येतो. इकडे ऐश्वर्या सांगत असते, उद्या त्याला, उद्याच्या उद्या त्याला आता एक त्याचा खात्मा करायचा आहे, पण असं करायचं आहे की तो तिळतिळ मेला पाहिजे, एका झटक्यात त्याला मारून टाकू नका. आता ऋषिकेश ऐकतो आणि हे ऐश्वर्या आणि सयाजीचं काम आहे हे सगळं तो ऐकतो आणि इथून आता ऋषिकेश पळ काढतो. ऋषिकेश पळ काढतो आणि त्याच वेळेला ऋषिकेशच्याकडे स्वतःचा फोन नसतो आणि मग मात्र ऋषिकेश एका बाजूच्या माणसाकडून फोन घेतो आणि तो जानकीला कॉल करतो. जानकीला कॉल केल्यावरती जानकी इथे आता खूप अस्वस्थ असते. ऋषिकेश कुठे आहात तुम्ही? माझी अवस्था खूप बिकट झाले, लवकरात लवकर या. ऋषिकेश म्हणतो काय झालं? यावरती जानकी सांगते ओवीला मी हॉस्पिटलाइज केलेलं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो काय, हॉस्पिटलाइज ओवीला का? त्यावरती जानकी सांगते ओवीने एक्सपायर झालेले केक खाल्ले आणि ते एक्सपायर झालेले केक खाल्ल्यामुळे ओवीची तब्येत बिघडलेली आहे, तिला फूड पॉयझनिंग झालंय आणि तिला भरण्यासाठी पैसे नाही आहेत. मी माझं मंगळसूत्र गहाण टाकायला निघालेली आहे, त्याच्यातून जितके पैसे मिळतील तितके पैसे मी या सगळ्यामध्ये आता ओवीची इकडे भरते, त्यानंतरचं पुढचे पुढे बघू. यावरती ऋषिकेश म्हणतो जानकी तू मंगळसूत्र विकू नकोस, थांब मी येतोय. जानकी म्हणते पण आपण पैसे कुठून आणणार आहोत, आपल्याकडे काहीच नाहीये सेव्हिंग सुद्धा. यावरती ऋषिकेश म्हणतो तू काळजी करू नको, इतके वाईट दिवस नाही आलेत की तू मंगळसूत्र विक, माझी तुला शपथ आहे. यावर जानकी म्हणते तुम्हाला काय झालं, तुम्ही कुठे होतात? ऋषिकेश म्हणतो खूप मोठी कहाणी आहे, पण माझ्यापेक्षा जास्त संकटात तू अडकलेली आहे, तू काळजी करू नकोस, मी तिकडे येतोय, तोपर्यंत डॉक्टरांना थोपवून धर. आता ऋषिकेश फोन तर ठेवतो आणि तो विचार करतो काय करू. त्यावेळेला त्याचं लक्ष आपल्या हातातल्या कड्याकडे जातं. आता ऋषिकेशच्या हातामध्ये जे कडं असतं प्युअर सोन्याचं कडं असतं आणि बऱ्यापैकी भरीव असतं. जुन्यामधली गोष्ट असल्यामुळे खूप जुनं कडं असतं ऋषिकेशच्या ॲक्च्युली आजोबांचं, पार्वतीच्या वडिलांचं, आणि पार्वतीच्याच वडिलांचा तो देव्हारा असतो. त्यामुळे पार्वतीच्या वडिलांनी म्हणजेच ऋषिकेशच्या आजोबांनी त्या कड्यामधला नंबर हा त्या लॉकरचा म्हणजे त्या लॉकरचा कोड म्हणून ठेवलेला असतो. हे सगळं साटलोटं असतं आणि त्यामुळे तो देव्हारा पण पार्वतीचा असतो ते कडं पण पार्वतीचं असतं आणि त्या देवाऱ्यामध्ये दडलेलं सुद्धा वस्तू पार्वतीच्याच असतात. त्यामुळे आता इकडे ऋषिकेश पाहतो की हे कडं आपल्या हातात आहे आणि हे कडं विकल्याशिवाय आपल्याला या सगळ्यामध्ये आता काही पर्याय नाही आहे. पण ही माझ्या आईची शेवटची आठवण आहे, ही माझ्या आईची शेवटची आठवण मी विकू नाही शकत. मी फार फार तर गहाण टाकतो, याच्यावरती पैसे घेतो. आज आईला सुद्धा आता जर ही असती तर मी ओवीसाठी हे कडं गहाण ठेवले, नक्कीच तिने याला विरोध केला नसता. त्यामुळे हे कडं मी गहाण ठेवतो, याचे पैसे घेतो आणि ताबडतोब हॉस्पिटलला जातो. असं म्हणत ऋषिकेश या सगळ्यामध्ये कडं गहाण ठेवण्यासाठी आता ऋषिकेश ते कडं गहाण ठेवायला निघतो. त्याच वेळेला जानकीचा त्याला फोन येतो. जानकी फोन करते, लवकरात लवकर तुम्ही ओवीच्या इकडे या. ऋषिकेश म्हणतो, मी पैशाची व्यवस्था करून येतोय. यावरती जानकी म्हणते, पैसे भरले गेलेले आहेत. यावरती ऋषिकेश ताबडतोब घरी येतो. घरी येऊन तो जानकीला म्हणतो, कुणी पैसे भरले? यावरती जानकी सांगायला लागते, पैसे मला माहीत नाही कुणी भरलेत, पण ओवीच्या ह्याचे पैसे भरलेत असा मला निरोप आला. यावरती ऋषिकेश म्हणतो, खबरदार, जर त्या रणदिव्यांनी पैसे भरले असतील तर गाठ माझ्याशी आहे. जानकी म्हणते, हे बघा, रणदिव्यांनी जरी पैसे भरले असले तरी आपण ते फेडू. सध्या आपल्याला ओवीचा जीव महत्त्वाचा आहे ना. तुम्ही मला सांगा, तुम्ही कुठे होतात? आता या गडबडीमध्ये हातातलं कडं हातातच राहतं, म्हणजे तो नंबर अजूनही जानकीच्या कडेच राहतो, तो नंबर जात नाही कुठे. त्यावेळेला ऋषिकेश सांगायला लागतो, ओवीच्या वरती उपचार चालू आहेत ना? जानकी म्हणते, काहीच काळजी करू नका, ओवीवरती डॉक्टरांनी उपचार सुरू केलेत, पैसे भरलेले आहेत. ऋषिकेश म्हणतो, मी माझं कडं गहाण टाकून पैसे आणायला जातो, ते पैसे कुणी भरले त्या तोंडावरती मारतो आणि मग पुढे. जानकी म्हणते, थांबा, पैसे द्या तुम्ही, पण हे पार्वती आईचं कडं गहाण टाकणं कितपत योग्य आहे? शेवटची आठवण, शेवटचा आशीर्वाद आहे, पैसे द्यायचे, आपण स्वतःला विकून पैसे देऊ, पण सध्या ही वेळ नाही आहे, सध्या ओवीला बरं होऊ दे. तुम्ही कुठे होतात? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, मला पहिलं हे गडं गहाण टाकू दे. जानकी हात जोडते, मी प्लीज तुमच्या पाया पडते, काहीतरी असं वेड्यासारखं करू नका, कारण नाना मला जे सांगण्याचा प्रयत्न करत होते त्याचा अर्थ मला आत्ता कळला. नाना मला ऋषिकेश बांगडी, ऋषिकेश बांगडी सांगत होते, म्हणजे ऋषिकेशची बांगडी म्हणजे ऋषिकेशचं कडं, त्या कड्यात काहीतरी सत्य दडलंय. तुम्ही आतताईपणा करू नका, मी हात जोडते, पैसे फेडू आपण, प्लीज प्लीज असं काही करू नका. असं म्हणत जानकी ऋषिकेशच्या समोर हात जोडते आणि तुम्ही कुठे होता, तुमची तब्येत का अशी झाली, तुम्हाला लागलंय का, असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी, या ऐश्वर्याने आणि सयाजीराव विखे पाटील यांनी मिळून मला मारण्याचा डाव केला होता. मी त्या गुंडांचं बोलणं ऐकलं. या सगळ्यामध्ये मला मारण्यासाठी त्यांनी माणसं पाठवली, मला मारण्यासाठी ट्रॅप रचला, मला मारण्यासाठी त्यांनी आता कोल्हापूरची ट्रिप अरेंज केली आणि त्यानंतर मला मारण्यासाठी रस्त्यात थांबवलं. तुझा फोन येत होता म्हणून मी रस्त्यात उतरलो आणि म्हणून मी वाचलो, नाहीतर त्यांनी कधीच माझा खात्मा केला असता.
सयाजीराव आणि ऐश्वर्या फोनवरती बोलत होते ते मी ऐकलं, फोनवरचं त्यांचं बोलणं मी ऐकलं. त्यांनी मला उद्यासाठी मारण्याची डेट ठरवली होती, पण या सगळ्यातून मी पळून आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगते, नाही, आता या सगळ्यामध्ये त्या ऐश्वर्याला मी सोडणार नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो, तेच सांगतोय आणि त्या रणदिव्यांचा पैसा आपल्या ओवीसाठी ते काही नाही. यावरती जानकी म्हणते, पण तुम्हाला कोणी सांगितलं की त्यांच्यापैकी कुणीतरी पैसे भरलेले आहेत? नाही, त्यांच्यापैकी कुणीही पैसे भरलेत असं मला वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, तू चुकतेस. हे सगळं त्यांनी आपल्याला कमीपणा देण्यासाठीच काम केलेलं आहे. यावरती जानकी म्हणते, ऐका ऋषिकेश, आता त्या ऐश्वर्याला आणि सयाजीरावांना मी सोडणार नाही. माझ्या नवऱ्याच्या जीवावरती उठतात असं म्हणत जानकी पेटून उठते. तुम्ही थांबा, आता मीच त्यांना धडा शिकवते. आता ही आपली वेळ आहे आणि या वेळेला सध्या फक्त ओवीची तब्येत बरी होणं हे महत्त्वाचं आहे. ओवीची तब्येत बरी झाली की या सगळ्यामध्ये मग मात्र मी लगेचच त्या सगळ्यांना असा काही धडा शिकवीन की तुम्हाला काहीही बोलण्याची गरज पडणार नाही. असं म्हणत जानकी ऋषिकेशला थांबवते. थांबवून त्याला या सगळ्यामध्ये आता तुम्ही काही करू नका असं म्हणते. ऋषिकेश मात्र खूप चिडलेला असतो. जानकी म्हणते, बाद झालं, या ऐश्वर्याला मी आता सोडणार नाही. आत्ताच्या आत्ता जाऊन तुझ्या झिंजा धरते. आज माझ्या नवऱ्याला मारण्याची वेळ आली तिला, असं म्हणत जानकी चिडते. पण तोपर्यंत डॉक्टर आता इकडे बोलवतात, ओवीच्या तब्येतीमध्ये सुधारणा होते असं सांगतात. मग जानकी ओवीजवळ येते. डॉक्टर सांगतात, हे बघा, काहीतरी म्हणजे चुकीचं खाल्ल्यामुळे जे काही फूड पॉयझनिंग झाले ते सध्या तरी आम्ही इतर शरीरात पसरण्यापासून थांबवलंय, पण या सगळ्यामध्ये आता ती शुद्धीवरती जोपर्यंत येत नाहीये ना तोपर्यंत आपण काही सांगू शकत नाही. तोपर्यंत परिस्थिती क्रिटिकल आहे. आपण या सगळ्यामध्ये ती आता शुद्धीवरती येण्याचीच वाट पाहायची आहे. ती शुद्धीवरती आली की मग पुढच्या गोष्टी बघूया, असं म्हणत आता इकडे डॉक्टर जानकीला समजावून सांगत असतात आणि जानकीला या सगळ्यामध्ये ओवी ओवी उठ ना असं म्हणत असते. ओवी आणि ऋषिकेश आणि जानकी हे तिघंजण ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये असतात तोपर्यंत इकडे तोपर्यंत ऋषिकेश जानकीच्या सोबत असतो आणि सौमित्र इकडे आता सांगत असतो सुमित्राला, आई, ओवीची तब्येत बिघडले, ऋषिकेश दादा पण तिकडे नाहीये, ऋषिकेश दादा कामावरती गेलाय, तो अजून आलेला नाहीये. जानकी वहिनी त्याला फोन लावते, तो लागत नाहीये. ओवीला काय झालं म्हणून सुमित्रा हादरते. यावरती सौमित्र सांगतो, घरामध्ये खायला काही नव्हतं, खायला काही नसल्यामुळे ओवीने घरामध्ये असलेले केक खाल्ले. यावरती इकडे आता सुमित्रा म्हणते, मग जानकी कुठे गेली होती, घरामध्ये काही बनवायला काय झालं होतं तिला? यावरती सौमित्र म्हणतो, सिरियसली आई, नेसत्या वस्त्रानिशी त्यांना घराबाहेर काढलंस, एक रुपया दमडा त्यांच्या हातात नव्हता, जे पैसे कमवले ते त्या ऐश्वर्या मी गमवायला लावले. ऐश्वर्याने आग लावण्याचा प्रयत्न केला, सगुणा जळणारा त्यांनी वाचवलं, पैसे तिकडे भरले आणि तू मला विचारतेस की पैसे नव्हते? दोन वेळच्या जेवणाचे पैसे नव्हते म्हणून जानकी वहिनीने त्या दिवशी तिला देवळातनं प्रसाद नेला. ही ओवीवरती अवस्था आले. सुमित्रा म्हणते, मग ओवीला घेऊन जाण्याचं इकडे ऋषिकेशला काय गरज होती? यावरती सौमित्र म्हणतो, सिरियसली आई, तू आईपणा विसरलीस का? अगं ओवी तुझी नात आहे, एकुलती एक रणदिव्यांची नात आहे आणि ती आज मृत्यूशी झुंज देते आणि तू इथे जानकी वहिनींनी जेवण का नाही बनवलं हे विचारते आहेस का? तिने एक्सपायर झालेले केक खाल्ले, हॉस्पिटलमध्ये भरायला पैसे नव्हते, डॉक्टर उपचार करत नव्हते, मी गुपचूप जाऊन पैसे भरलेत कारण मला माहिती आहे स्वाभिमानी ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी पैसे घेणार नाहीत, पण माझ्यासाठी त्यांच्या स्वाभिमानापेक्षा ओवीचा जीव महत्त्वाचा होता. त्यावरती सुमित्रा म्हणते, आत्ताच्या आत्ता मला तिकडे घेऊन चल. तितक्यात तिथे सारंग येतो. सारंग म्हणतो, काय ओवी आजारी आहे, मला तिकडे जायला पाहिजे. त्यावरती त्याचा ऐश्वर्या हात धरते आणि सांगायला लागते, खबरदार कुठे गेलात तर. सारंग तिचा हात झटकतो, ऐश्वर्या बाजूला व्हा, आज तुम्ही मला अडवू शकत नाही, मला जायला पाहिजे. असं म्हणत सारंग तिकडून निघतो, हॉस्पिटलमध्ये येतो, सुमित्रा येते, आता इकडे ऋषिकेश असतो. झालं, असा तमाशा सुरू होतो. त्यावरती जानकी सांगायला लागते, खबरदार खबरदार, एक पाऊल कुणी पुढे टाकाल तर. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, खबरदार, कुणीही इकडे यायचं नाही. जानकी म्हणते, माझ्या ओवीला हात सुद्धा लावायचा नाही. यावरती आता इकडे सारंग रडायला लागतो, ओवी ओवी. यावरती जानकी म्हणते, खबरदार, नाव सुद्धा घेऊ नका माझ्या मुलीचं. माझ्या मुलीच्या या अवस्थेला तुम्ही जबाबदार आहात. मला घराबाहेर काढलं, माझ्या मुलीची ही अवस्था तुम्ही केलीत. इतकं करून भागलं नाही तर ऋषिकेशला मारण्यासाठी माणसं पाठवलीत. ऐश्वर्या आणि सयाजीराव यांनी माणसं पाठवून माझ्या ऋषिकेशला मारण्याचा प्रयत्न केला. खबरदार, या घरामध्ये आता तुम्हाला प्रवेश नाही. ओवीला मी तुम्हाला बघू पण देणार नाही. सुमित्रा हात जोडते, मला ओवीला बघू दे. जानकी म्हणते, नाही आई, तुम्ही तर सगळ्यात जास्त चुकलात. असं म्हणत आता इकडे जानकी ऋषिकेश आपल्या मतावरती ठाम असतात. सुमित्रा आणि आता इकडे सारंग दोघांचीही हकलपट्टी करून त्यांना हकलवून लावतात. जानकी आणि ऋषिकेशनी घेतलेला हा स्टँड तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.